राज्य शासनाच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने आयोजित लावणी महोत्सवाला मिरजेत मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. महोत्सवाच्या पहिल्या दिवशीच बालगंधर्व नाट्यगृह प्रेक्षकांनी खचाखच भरले. नृत्यांगनाच्या दिलखेचक अदांवर शिट्ट्या आणि टाळ्यांचा अक्षरशः पाऊस पडला. सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीने राज्यातील लोककला, लोकपरंपरा आणि लोकसंस्कृतीचे जतन आणि संवर्धन व्हावे, तसेच नवीन पिढीला आपल्या उच्च संस्कृतीची आणि परंपरेची ओळख नव्या माध्यमातून व्हावी, या उद्देशाने शहरातील बालगंधर्व नाट्यगृह येथे लावणी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. 3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात राज्यभरातील 9 नामांकित लावणी समूहांनी सहभाग घेतला आहे. शनिवारी खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते लावणी महोत्सवाचे उद्घाटन झाले. यावेळी भाजपा नेते सुरेशबापू आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, पांडुरंग कोरे, माजी महापौर संगीता खोत, प्रांताधिकारी समीर दिघे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. लावणी लोककला टिकवण्यासाठी शासनाचा सांस्कृतिक विभाग प्रयत्नपूर्वक काम करत आहे. पूर्वी लावणीला वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले जात होते, पण प्रेक्षकांनी लावणीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आहे, असं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. शनिवारी प्रिया नगरकर संगीतबारी पार्टी चौफुला या लावणी समूहातील लावण्यवतींनी मुजरा गवळणी अदाकारी सादर करून रसिकांची वाहवा मिळवली. यावेळी प्रेक्षकांनी शिट्ट्या आणि टाळ्यांच्या गजरात लावण्यवतींना उत्स्फूर्त दाद दिली. त्यानंतर रेश्मा वर्षा परितेकर संगीतबारी पार्टी सणसवाडी आणि प्रीती परळीकर संगीतबारी पार्टी यांचा लावणीचा कार्यक्रम झाला. महोत्सव रसिक प्रेक्षकांसाठी विनामूल्य असल्याने प्रेक्षकांची तुडुंब गर्दी झाली होती. रविवारी शीतल पूजा भूमकर संगीतबारी पार्टी सणसवाडी, मंगलमाया खामगावकर संगीतबारी पार्टी मोडनिंब, आशा रूपा परभणीकर संगीतबारी पार्टी मोडनिंब या संघाची कला सादर झाली. प्रेक्षकांनी मोठा प्रतिसाद दिला. सुरेशबापू आवटी यांच्या माध्यमातून प्रथमच मिरजेत लावणी महोत्सव होत आहे. त्यामुळे मिरजकरांना लावणी कलेची अदाकारी पाहायला मिळत आहे.